नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तरडोली इथे श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या तरडोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा वडकीच्या बैजासोबत आहे. तर मित्रांनो, आज तरडोली मैदानामध्ये बकासूर व बैजा आले आहेत. मग ते नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बैजा गट क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या तरडोली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंद केसरी बकासूरला व वडकीच्या बैजाला तरडोली मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.